नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण ऑलरेडी ड्रायव्हर मित्रांसाठी आपली ऑनलाईन सिस्टीम रेडी केलेली आहे. त्यामध्ये auto, hatchback, sedan, S U V कॅबसाठी driver मित्रांच्या अपेक्षेप्रमाणे मागच्या व्हिडिओजमध्ये रेट्स देखील आपण जाहीर केलेले आहे आणि ते प्रॉपरली एक्सप्लेन देखील केलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की सर्व संघटना आंदोलन करत आहेत आणि रेट्स मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न देखील करत आहेत. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर आणि महाराष्ट्रातील आणखी काही लोकेशन्सच्या ड्रायव्हर्सनी निर्णय घेतला आहे की आज आपण ड्रायव्हर एकता दिवस सेलिब्रेट करत आहोत आणि सर्व ड्रायव्हर मित्रांची एकता दाखवण्यासाठी नो वाहन दिवस म्हणून सुट्टी घेत आहोत, जेणेकरून आज लोकांना ऑटो किंवा कॅब्स मिळणार नाहीत आणि ड्रायव्हरला होणाऱ्या त्रासाबद्दल जनतेला आणि सरकारला रेट्स लवकरात लवकर वाढवण्याची का गरज आहे याबद्दल अधिक जाणीव होईल. मित्रांनो, अशा ॲक्टिव्हिटीजमुळे ड्रायव्हर एकता तर दिसून येते परंतु जास्त नुकसान ड्रायव्हर मित्रांचंच होतं, कारण सरकार रेट वाढीच्या निर्णयासाठी किती वेळ लावेल याचा काही अंदाज आपल्याला घेता येत नाही. मी माझ्या मागील काही व्हिडिओजमध्ये आधीच महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर माहिती दिलेली आहे, पण आज ड्रायव्हर्सनी एका प्लॅटफॉर्मवर डिजिटली एकत्र येणं का गरजेचं आहे याबद्दल मी बोलणार आहे. मित्रांनो, आपल्या हक्काचे रेट्स मिळवण्याचा लढा हा काही फक्त आंदोलने करून पूर्ण होणार नाही, आपल्याला शक्य तितक्या मार्गांनी हा लढा लढत राहावा लागेल. तर आपण आधीच ऑनलाईन सिस्टीम रेडी केलेली आहे आणि मला असं वाटतं की ही सिस्टीम जर ड्रायव्हर मित्रांसाठी आहे तर ही सिस्टीम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी देखील सर्व ड्रायव्हर मित्रांचीच आहे. म्हणून मी तुम्हाला आपल्या या सिस्टीमबद्दलचा एक छोटा डेमो आज दाखवणार आहे. या सिस्टीममध्ये आपण एल्वे युजर ॲप रेडी केलेला आहे, जे कस्टमरला सर्व रेट्सबद्दलचे अंदाज एस्टिमेट दाखवेल, जेणेकरून मीटरप्रमाणे जास्त रेट्स वाढले म्हणून जे कस्टमर आणि ड्रायव्हर यांच्यामध्ये वाद किंवा भांडणी होत आहेत ती होणार नाहीत. दुसरं, आपण एल्वे ड्रायव्हर ॲप डेव्हलप केलं आहे, जे कस्टमर आणि ड्रायव्हरला पटकन एकमेकांशी कनेक्ट करण्यात मदत करेल. ॲक्च्युली दोघं ॲप्लिकेशन वर्कआउट कसं होतात त्याचं एक स्क्रीन रेकॉर्डिंग मी या व्हिडिओच्या नंतर टाकणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. जर तुम्ही कस्टमर ॲप चेक केलं तर तुम्हाला आपल्या सिस्टीममध्ये काय रेट्स मिळत आहेत ते स्पष्ट दिसेल. जर तुम्ही आधीच एल्वे ड्रायव्हर ॲपला रजिस्टर केला असेल किंवा नसेल तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आपण ड्रायव्हर ॲपची लिंक दिलेली आहे, त्याला साईनअप करून लगेच रजिस्ट्रेशन करून घ्या. या ड्रायव्हर ॲपमध्ये तुम्हाला आमंत्रित करा असा एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक केलं की तुम्ही ड्रायव्हर ॲपची लिंक तुमच्या ड्रायव्हर मित्रांसोबत किंवा कस्टमरसोबत शेअर करू शकतात. आणि तुम्ही रोज एक जरी ड्रायव्हर किंवा कस्टमरला रेफर केलं तरी दोन दिवसासाठी तुम्हाला एल्वे प्लॅटफॉर्म फ्रीमध्ये वापरायला मिळेल. त्यामुळे जास्तीत जास्त ही सिस्टीम शेअर करा आणि जास्तीत जास्त एल्वे प्लॅटफॉर्म फ्रीमध्ये वापरा. ही शेअरिंग केल्यामुळे एल्वेच्या प्लॅटफॉर्मवर पुढच्या काही दिवसात जास्तीत जास्त ड्रायव्हर एकत्र आले तर एल्वेचे रेट्स बाकीच्या प्लॅटफॉर्मपेक्षा जास्त जरी असले तरी एल्वेवर लवकर ऑटो किंवा कॅब्स मिळतात, म्हणून कस्टमर्स जास्त रेट्स असले तरी एल्वेवरच बुकिंग करतील. चांगले रेट्स मिळत आहेत म्हणून जास्तीत जास्त ड्रायव्हर्स एल्वे प्लॅटफॉर्म वापरतील आणि शेअरही करतील.
दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर आपोआप ड्रायव्हर्स कमी झाल्यामुळे त्या प्लॅटफॉर्मवर ऑटो किंवा कॅब्स कस्टमरला लवकर मिळणार नाहीत, म्हणून तेही कस्टमर्स एलवे प्लॅटफॉर्म वापरायला लागतील. मित्रांनो, जर या मोठ्या कंपन्या त्यांच्या प्लॅटफॉर्म्स त्यांच्या त्यांच्या प्लॅटफॉर्म्सच्या फ्लीटला ज्या गाड्या आहेत त्यांना अधिक प्राधान्य देत असतील तर आपणही सर्व चालक मालक यांना एलवे प्लॅटफॉर्मवर एकत्र आणून आपल्या ड्रायव्हर मित्रांना जास्त प्राधान्य देऊ शकतो. त्यामुळे ज्या ड्रायव्हर मित्रांनी बाकीच्या प्लॅटफॉर्मवर काम करणं सोडलं आहे किंवा बहिष्कार टाकला आहे किंवा जे या ऑनलाईन कंपन्यांच्या कमी रेट्सला वैतागले आहेत किंवा जे ड्रायव्हर एका चांगल्या डिजिटल ऑप्शनच्या शोधात आहेत ते सर्व एलवे प्लॅटफॉर्मवर डिजिटली एकत्र येऊ शकतात. आणि आपण सर्व ड्रायव्हर्स डिजिटली एकत्र आलो तर काय करू शकतो ही ताकदही या विदेशी किंवा ज्या ड्रायव्हर्सला त्रास देणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना दाखवू शकतो. म्हणून ज्या ड्रायव्हर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे त्यांनी आधी स्वतः एलवे ड्रायव्हर ॲप रजिस्टर करा, ड्रायव्हर ॲपमधला आमंत्रित करा ऑप्शन वापरून ड्रायव्हर आणि कस्टमर ॲप दोन्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि एलवे प्लॅटफॉर्म फ्रीमध्ये वापरा. आपण भारताचं सर्वात मोठं ड्रायव्हर नेटवर्क बनवण्यात आपलं जास्तीत जास्त योगदान द्या आणि आपल्या हक्काचे रेट्स आपल्या प्रयत्नांनी मिळवा. धन्यवाद.